Mahesh Lokhande लिखित सम्यक आजिविकेचे पाच सापळे ही छोटीशी गोष्ट, एक छोटी लघुकथा आपणासमोर सादर करीत आहे, ज्यातून तुम्हाला सम्यक आजीविकेचे पाच सापळे लक्षात येतील. विक्रम नावाचा एक उत्साही आणि हुशार मुलगा होता. त्याला स्वतःचा छोटा व्यवसाय करायचा होता. मी मोठा व्यापारी बनेन आणि खूप पैसे कमवीन असे तो नेहमी म्हणायचा. आणि व्यापारी होण्यासाठी, खूप पैसे कमवण्यासाठी त्यानं व्यवसाय करायचं ठरवलेलं होतं. पण कोणता व्यवसाय करावा हे त्याला काही समजत नव्हतं, कळत नव्हतं. तो चांगल्या व्यवसायाच्या शोधात होता. आणि एके दिवशी त्यानं गावातील सर्वात शहाण्या आणि दयाळू दुकान मालकीन लतिका आजींना सल्ला विचारला. आजी, मी कोणता व्यवसाय करू? खूप पैसे मिळतील असा व्यवसाय मला करायचा आहे. आणि आजींना विचारल्यानंतर आजी हुशार होत्या, शहाण्या होत्या. आजीनी त्याला चांगला व्यवसायाचा मार्ग दाखवला आणि सम्यक आजीविका कशी करायची असते ते सांगितलं. लतिकाजी हसल्या आणि म्हणाल्या, विक्रम, सम्यक आजीविका म्हणजे असा व्यवसाय ज्यामुळे कोणालाही दुःख होणार नाही किंवा कोणाची फसवणूक होणार नाही. त्यासाठी तुला पाच वाईट सापळे टाळावे लागतील, कारण त्या पाच वाईट मार्गाने तू गेलास तर तुझी आजीविका मिथ्या आजीविका होईल, सम्यक आजीविका होणार नाही. तर तुला पाच वाईट सापळे सांगते. आणि आजी सांगू लागली. सापळा पहिला, दुःखाचा व्यापार. त्या म्हणाल्या की शस्त्र विकणं म्हणजे खेळातही भांडणं वाढवणं आणि आनंद विकणारे बना, वेदना विकणारे नाही. अशा वस्तू विकू नका ज्यामुळे दुसऱ्याला दुःख होईल, दुसऱ्याला त्रास होईल. दुःखाचा व्यापार करू नका. तर आपल्याला सुखाचा, आनंदाचा, वेदना कमी करणारा असा व्यापार व्यवसाय करायचा आहे. आणि सापळा दुसरा, बंधनाचा व्यापार. प्राण्यांना पिंजऱ्यात बंदिवान ठेवणं म्हणजे त्यांना त्यांच्या हक्काच्या स्वातंत्र्यापासून दूर ठेवणं, गुलाम करणं. मुक्तता देणारा व्यापार हा चांगला, गुलाम करणारा व्यापार चांगला नाही. दुसऱ्याला त्रास देणारा, बंधनात ठेवणारा, जखडून ठेवणारा, अडचणी निर्माण करणारा, त्रास देणारा असे जे व्यापार आहेत, असे जे व्यवसाय आहेत हे वाईट आहेत. सापळा तिसरा, बेईमानीचा व्यापार. छोट्या वस्तू विकणं, त्यामुळे लोकांचं पोट बिघडेल किंवा त्यांची फसवणूक होईल, हा व्यापार. म्हणजे खोट्या वस्तू विकायच्या, भेसळ केलेल्या वस्तू विकायच्या, अशा भेसळीचा माल, खराब माल, मुलामा दिलेला माल, म्हणजे अशा वाईट वस्तूमुळं दुसऱ्यांचं खराब होईल जीवन. सापळा चौथा, शब्दांचा व्यापार. जसं मांसासाठी चाकू वापरतात, त्याचप्रमाणे इतरांबद्दल वाईट बोलून किंवा अफवा पसरवून मैत्रीचे तुकडे करतात. असा हा शब्दांचा खोटं खोटं सांगून किंवा मांस विक्री, शस्त्रास्त्र विक्री आणि हा शब्दांचा व्यापार आहे चाटुकारिता. सापळा पाचवा, विषारी व्यापार. जे इतरांसाठी धोकादायक आहे असे चुकीची माहिती किंवा आरोग्याला अपायकारक गोष्टी विकणं, यामुळे कोणाचंही भलं होणार नाही. म्हणजे दारू विक्री करणं, परत गुटखा विक्री करणं, तंबाखू विक्री करणं, असे जे विषारी पदार्थ आहेत जे शरीराला घातक असतात, अशांचा व्यापार. विक्रमनं ठरवलं की मी लोकांच्या गरजा पूर्ण करेन, पण वाईट सापळे टाळेन. मी माझ्या बागेतले ताजी भाजीपाला आणि फळं विकेन. हाच खरा आनंदाचा आणि आरोग्याचा व्यापार आहे. मी चुकीचा व्यवसाय करणार नाही. आणि त्यानंतर त्यानं चांगला व्यवसाय करायचं ठरवलं. आजी म्हणाल्या, कोणती नोकरी कर, कामधंदा कर, पण असा कामधंदा असावा ज्यामुळं दुसऱ्यांना त्रास होणार नाही, तर आनंद होईल. लवकरच विक्रमच्या आनंदाच्या भाजीपाल्याच्या दुकानात गर्दी होऊ लागली आणि सम्यक आजीविकाचा मार्ग त्यानं स्वीकारला. त्यामुळे त्याला संपूर्ण गावामध्ये त्याला गावालाही शांती आणि समृद्धी मिळाली, दुसऱ्यां त्यालाही आनंद मिळाला आणि इतरांनाही सुख, समाधान आणि शांती मिळाली. असा उदरनिर्वाहाचा मार्ग म्हणजे सम्यक आजीविका होय.